राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
मनापासून भक्ती केली तर लाभ नक्कीच मिळेल. देवावर विश्वास ठेवा, नित्य नियमाने त्याची सेवा करा, त्याचा लाभ नक्कीच मिळेल, असे प्रतिपादन मिणचे तालुका हातकणंगले येथे श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचे भक्त संभाजी पाटील यांनी हनुमान मंदिर येथे आयोजित श्रावण महिन्यानिमित्त प्रवचनात ज न म प्रवचनकार सौ मंगलताई चव्हाण यांनी केले. कार्यक्रमाच्या जिल्हाध्यक्ष कृष्णात माळी होते आणि यावेळी सामाजिक क्षेत्रात कार्य केलेल्या विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सचिव दिलीप कोळी, लक्ष्मण पुणेकर, अप्पासाहेब कोगे, मधुकर बाबर, सुरेश लोहार, अंबादास बुधाराम, शंकर पाटील, उज्ज्वला कोळी, पत्रकार पोपट वाकसे, प्र पत्रकार प्रकाश कांबळे, आनंद वाडकर, संतोष चव्हाण, रजनीकांत भोसले, रेखा पाटील, लता पाटील, सचिन यादव, शंकर चव्हाण, चंद्रकांत पाटील यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील सर्व सेवा केंद्रातील फक्त शिक्षक साधक वर्ग शेकडोंच्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन दिलीप कोळी यांनी केले तर आभार संभाजी पाटील यांनी मानले.
सगळ्यांच्या शुभेच्छामुळं या ठिकाणी आज मला प्रवचन सेवेची संधी मिळाली. त्यामुळं या पांडुरंगाच्या किंवा जगद्गुरु श्रींच्या सर्व लाडक्या लेकरांना माझा रामकृष्ण हरी श्री हरी. बघा, आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की मला वाटतंय पंढरपूरची वारी होऊन काय फार दिवस झाले नाही. आषाढी जी आपली वारी झाली, त्या वारीला आपण बघतो की पंढरपूरला किती लोक असतात, मोजताच येत नाही. बावीस तेवीस लाख लोक त्या ठिकाणी असतात आणि अगदी सगळेजण आपापल्या घरी सुरक्षित पोहोचतात. कोणामुळं? तर फक्त आणि त्या विठुरायामुळे. बरोबर तरी सांगा, तोच सगळ्यांचा करता करविता तोच आहे. निवांत तासभर जरी मोबाईल बघितला तर आमची काही तक्रार नाही, बरोबर आहे ना? आणि मग त्यावेळेला तो काय करतो, भानुदास महाराज त्या समोरच्या पारावर बसलेले असतात, त्यांचं आपलं भजन चालू असतं, वाट बघतात की माझा पांडुरंग आता मला कधी बरोबर येईल आणि ह्या सगळ्यांच्या तावडीतून मी कसा पांडुरंगाला घेऊन जाईल ही एकच चिंता. त्यामुळे खाण्यापिण्याचं भान नाही. अगदी न खाता पिता पाणी सुद्धा न पिता बिचारे भानुदास महाराज त्या पांडुरंगाच्या नामामध्ये तल्लीन झालेले असतात. पांडुरंगाला त्या दया येते, शेवटी भगवंतच ना तो. आणि मग पांडुरंग त्यांना काय अवघड आहे सांगा. त्या पांडुरंग परमात्म्याने काय केलं, रात्रीच्या वेळी सगळे सैनिक झोपी गेले आणि सगळे सैनिक झोपी गेले.